रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार तर कसे आहेत सर्व तर इथं बघा जास्वंदीचं झाड आहे जास्वंदीच्या झाडेला भरपूर असे फुलं आहेत झाडाला आणि आता उन्हाळा पण सुरू होतो आहे पौष महिना चालू आहे तर पौष महिन्यामध्येच बघा किती ऊन पडते तर उन्हाळ्यामध्ये अशी फुलं दिसायला बघायलासुद्धा राहणार नाही तर एवढे फुलं आलेली आहेत झाडाला आता या फुलांचा वापर कसा करायचा आणि आपल्याला उन्हाळ्यामध्ये कसा फायदा होईल ते आपण बघणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला सगळे फुलं तोडून घ्यायची आहेत इथे आपण फुलं काढून घेतली आहे बघा एवढे सगळे फुलं निघालेले आहेत आणि अजून इकडे एक आता झाड आहे याचे पण फुलं काढून घ्यायचे आहेत काही फुलं मी असे सुद्धा घेतलेली आहेत तर काही असे झाडाला सुकलेली फुलं आहेत आणि काही ऑटोमॅटिक खाली गळले आहेत बाई हे असे खाली गळतात फुलं तर हे सुद्धा फुलं आपल्याला घ्यायची आहेत बघा किती छान असे मस्तपैकी कलरमध्ये mm. फुलं आहेत अशी सुकलेली फुलं असतात ना त्याच्यावाले दांडी गळून पडतात अशी निघून पडतात तर ते फुलंसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत इथे आपण सर्व फुलं तोडून घेतलेली आहेत आणि चॅनलवर जर नवीन असाल तुम्हाला जर बघायचंच असाल हे फुलांचा काय फायदा करणार आणि काय उपयोग करणार आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करा म्हणजे माझ्या अशाच वेगवेगळ्या तुम्हाला मला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तर आपल्याला ह्याच्या दांडे काढून घ्यायचे फुलाचे सगळे दांडे काढून घ्यायचे आणि फुलं स्वच्छ धुवून सुकत घालायचे आपल्याला तर आपण सगळे दांडे काढून घेऊया आणि फुलं स्वच्छ धुवून घेऊया इथे आपण पूर्णपणे फुलांचे दांडे काढून घेतले झटकून घ्यायचे फुलं असे झटकून घेतले म्हणजे त्याच्यामध्ये काही जर असलं किडामाकुडा तर निघून जाईन म्हणजे धुतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आतमध्ये बसून राहणार नाही धुतल्यावर का लगेच लगेच वरती येत नाही म्हणून स्वच्छ असे झटकून घ्यायचे आता आपण छान असे धुवून घेऊया आपण फुलं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आपल्याला रोज रोज फुलं तोडून घ्यायची आहेत जेवढे सासवता येतील तेवढे सासवायचे हो आहेत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कुठून बघते कुठून नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा चुकत घालून घ्यायचे आपल्याला मी कॉटनचं टॉवेल घेतलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला फुलं सुकत घालून घ्यायची आहेत आणि पूर्णपणे सुकल्याशिवाय आपल्याला रोज फुलं काढायचे जेवढे सासतील तेवढे सासून घ्यायचे आणि नंतर मग मी तुम्हाला पुढं सांगणार आहे काय करायचं काही नाही त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आता आपण फुलं तर काढून ठेवली आहे सुकण्यासाठी तर त्याच्यासाठी पुढची पण तयारी लागणार आहे आपल्याला तर इथं थंडीमध्ये आता लिंब भेटतात मोठे मोठे लिंब आहेत आणि वायला जातात खूप लिंब वायला जातात खूप लिंब फेकून द्यावं लागतात प्रत्येक बाजारला आलं म्हणजे थोडं थोडं जरी केलं तरी आपल्याला उन्हाळा कसा पण निघून जाईल तर इथं बघा लिंबू किती मोठे मोठे तर आता आपण याच्यावाला रस काढून घ्यायचा आहे पूर्णपणे इथे मी एक वाटी घेतली वाटीमध्ये रस काढून घ्यायचा आहे छान असं दाबून घ्यायचं लिंबू इथे लिंबू कट करून आपल्याला रस काढून घ्यायचा आहे लिंबू ज्यावेळेस दाबून घेतो आपण त्यावेळेस त्याच्यामध्ये भरपूर रस असतो ना तर खाली जायचा जाऊन नाही द्यायचा डायरेक्ट असा या वाटीमध्ये पकडायचं लिंबू म्हणजे मग रस खाली जात नाही तर असे सगळे लिंब आपल्याला पिळून घ्यायचे आहेत इथं सात लिंबांचा एक पूर्ण वाटी फुल भरून रस निघालेला आहे बघा किती रस होता लिंबांना बघा एवढं पूर्ण वाटी फुल भरलेली आहे तर आता ते इथं आपल्याला साखर दीड वाटी घ्यायची आणि हे लिंबाचे कात्रे जे आहे म्हणजे तेसुद्धा आपल्याला उपयोगी पडणार ते सुद्धा फेकायचे नाही आहेत इथे आपण दोन ताट्या घेतलेल्या आहेत आणि एक वाटीमध्ये आपल्याला लिंबाचा रस आहे तर इथं मापासाठी आपण एक छोटंसं असं कपाच्या मापाचं घेतलेलं आहे तर इथं आपण रस बघायचा मापून का किती भरतो किती नाही अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि दोन ताटांमध्ये आपल्याला करायचं आहे तर इथं मी एक कप असं आहे तर ता इकडच्या ताटामध्ये घालून घेतलेलं आहे रस आणि इकडं बघा इकडंसुद्धा एक, एक कप घालून घ्यायचं आहे तर थोडंसं उरलेलं आहे तर आता हे जवळजवळ अर्धा कप असेल तर याच्यात आपण अजून थोडं थोडं करून घ्यायचं आहे म्हणजे इथं झालेलं आहे दीड दीड कप रस याच्यात एक बी आलेली आहे काढून घेऊया आता इथे आपल्याला साखर घालून घ्यायची आहे इथे आपण साखर घेतलेली आहे साखरेचा वापर जाड साखरेचा वापर करायचा बारीक साखर घ्यायची नाही आहे बारीक साखर जर घेतली तर तुमच्याला लिंबू पावडर नीट व्यवस्थित होणार नाही इथं आपल्याला दोन दोन कप अशी साखर घ्यायची आहे साखर थोडीफार जास्त जरी ठेवली तरी काही हरकत नाही आता आपल्याला छान असं पांगून आहे साखर आणि ही पावडर आपल्याला बनवताना लिंबू पावडर बनवताना उन्हामध्ये सुकून घ्यायची नाही आपल्याला आतमध्येच फॅन खाली सुकवायचं किंवा फॅन नसेल तर घरातच ठेवायचं दोन तीन दिवस काही हरकत नाही तर दोन तीन दिवस आपल्याला यायला लागणार आहे छान असं आतमध्येच घरातच सुकून घेऊया आता आपण हे ताट फॅन खाली ठेवून देऊया आता आपण इथं घेतलेले हे लिंबाचे सालट ते छान असे कट करून घ्यायचे मग तर लिंबाचे अशा बारीक बारीक खापाक करून घ्यायच्या मोठ्याले जर बारीक असेल तर काही हरकत नाही पण जे मोठे मोठे त्यांच्या वेळेला अशा खापाक करून घ्यायच्या लिंबाची बी साईडला काढून घ्यायची इथे आपण सगळे लिंबू कट करून घेतले एक साईडला पाणी उकळायला ठेवलेले आहे त्याच्यामध्ये आपण दहा ते पंधरा मिनटं हे लिंबू शिजून घेणार आहोत इथे दहा पंधरा मिनटं झालेली आपण लिंब शिजवतो आहे तर इथं बघा छान अशा लिंबाचा कलर बदललेला आहे आणि छान असे लिंब शिजलेले तर आपण थंड करून घेऊया जरा इथं आपण थंड करून घेतलेले लिंब लिंब घेतले त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे लाल मिरची पावडर हळद मीठ साखर आणि हिंग हे सगळं आपण त्याच्यावरती घालून आहे त्याचबरोबर इथे घ्यायचंय एक चमचा बडीशेप आणि एक चमचा वावा तर बडीशेप घालून घ्यायची आहे वावा हातावरती छान असं कुस करून घालून घ्यायचंय छान मिक्स करून घेऊया छान असं मिक्स करून घ्यायचं एक रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं दुसऱ्या दिवशी कातची भर बघून त्याच्यामध्ये भरून घ्यायचं याला थोडीशी तेलसुद्धा घालायची तेलाची दार सुद्धा घालायची तर हे रात्रभर आपण असंच ठेवून देऊया म्हणजे रात्रभर छान असं मुरण आणि एक एक चमचा आपल्याला लिंबाचा रस घालून घ्यायचं इथं इथं मी लिंबाचा रस घेतलेला आहे घालून घेऊया छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं मस्तपैकी रात्रभर भिजून देऊ एक छोटीशी बरणी बघायची त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आपलं लिंबाचं लोणचं तयार इथे बघा लोणचं किती छान असं मस्तपैकी झालेलं आहे तर बघा आता याला एखादी बरणी बघायची काचीची बघा किंवा दुसरी कुठली असली तरी चालेल आणि बरणीमध्ये भरून घ्यायचं चा। खूप छान असं लोणचं झालेलं आहे मस्तपैकी त्याला पाणी वगैरे सुटलं वरतून तुम्हाला तेल वगैरे घालायचं असेल तर घालून घ्यायचं मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि इथं साखर सुद्धा बघा आपल्यावाली एक रात्र झालेली आहे त्याला एक रात्रभर आपण असंच शिवलं होतं पण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये परत साखर घातली एवढं पाणी तयार झालं होतं लिंबाचं पाणी ऑटोमॅटिक तयार झालं होतं तर मी त्याच्यामध्ये अजून एक एक वाटी साखर घातली तर तुम्ही आज अडीच अडीच कप साखर घालून घ्यायची लिंबाचं पाणी जर जास्त असेल तर आता थंडीचे दिवस म्हणून साखरेला पाणी सुटलं होतं तर एक रात्रभर त्याला हलवायचं नाही काही नाही डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी दुसऱ्या दिवशी हलवते तर खूप छान असं मस्तपैकी होतं आणि त्याला काट्याचा चमचा घ्यायचा असा हलवायला म्हणजे काट्याच्या चमच्याने साखर नीट व्यवस्थित निघून जाते आणि सारखं खूप नाही हलवायचं नाही तर मग परत साखरेचं पाणी तयार होऊन जाईल दोन्ही पण ताटामधली आपल्याला साखर छान अशी हलवून घ्यायची आता ही साखर आपल्याला एक डायरेक्ट संध्याकाळीच आपण बघणार आहोत तर संध्याकाळशिवाय आपल्याला याला हात लावायचं नाही काही नाही जेवढं पाणी सुकान तेवढं सुकून द्यायचं तोपर्यंत याला हात लावायचं नाही काही नाही आणि आपल्याला लोणचं जे आहे लोणचं बनवलं ते लोणचं आपण एका बरणीमध्ये भरून घ्यायचं त्याला तेल वगैरे सोडायचं ते पण डायरेक्ट आपण रात्री ठेवलं होतं तर डायरेक्ट सकाळीच बघितलं डायरेक्ट आता बरणी भरायची आपल्याला मस्तपैकी महिनाभर दोन महिने असं लोणचं जाईल जास्त जर केलं तर जास्त दिवस जाईल तर लोणचं पण झालेलं आहे आणि साखर पण आता आपण रात्रभराशी अशीच ठेवून देऊया इथे लिंबू पावडरसाठी आपल्याली साखर एकदम तयार आहे तीन दिवस झाले सुकवते तर एकदम छान अशी मस्तपैकी पूर्णपणे सुकलेली आहे आपल्याला रात्री ही मिक्सरमध्ये दळून घ्यायची बारीक अशी दळून घ्यायची आणि बन डब्यामध्ये ठेवून द्यायची बरणी ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची पाण्याचा अजिबात त्याला थेंबसुद्धा लागलं नाही पाहिजे अशा ठिकाणी ठेवायचं तर आता आपण बारीक दळून घेऊया एकदा इथं आपल्याला पावडर तयार आहे लिंबू पावडर तयार आहे आता उन्हाळ्यामध्ये टेन्शन नाही की लिंबू नाही सरबत कसं करू कसं नाही आणि नुसतं लिंबाचंच सरबत करायचं आपल्याला काही वेगळ्या कलरमध्ये जर करायचं असेल तर मी इथं त्याच्यासाठी दुसरं ऑप्शन दाखवलेलं आहे ते ऑप्शन बघूया आता आपल्याला कलरफुलमध्ये जर सरबत करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला जास्वंदाची फुलं छान अशा मस्तपैकी सुकून घ्यायचे आहेत मी फुलं काढून तीन ते ती चार दिवस सुकवले छान असे मस्तपैकी कडक वाळलेले आहेत आणि त्याच्यात गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेले आहेत मी गुलाबाचा वाससुद्धा खूप छान येतो सरबतमध्ये तर आपण हे दोन्ही पण एकत्रच मिक्स करणार आहोत छान असं बारीक पावडर करून घेऊया थोडीशी साखर घालायची दळायला छान असं बारीक करून घेऊया इथे आपण दोन्ही पण फुलांची एकत्रच पावडर करणार आहोत त्याच्यामुळे सगळे फुलं ते एकत्रच घ्यायचं त्याच्यावरतून थोडीशी आपल्याला साखर घालून घ्यायची एक चमचाभर इथे मी एक चमचा साखर घेतलेली आहे घालून घेऊया छान असं बारीक पावडर करून घेऊया इथे आपली पावडर तयारी बघा तर एकदम छान अशा मस्तपैकी झालेली आहे आता मी तुम्हाला एक सरबत करून दाखवते एक ग्लास इथे मी एक ग्लास घेतला याच्यात एक चमचा आपल्याला लिंबू पावडर घ्यायची आहे एक चमचा लिंबू पावडर आणि इथे थोडंसं अर्धा चमचा फुलाची पावडर घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण साखर डाळेमुळं थोडंसं सा ते वाईट झालेलं आहे तर काय हरकत नाही इथे घालून याच्यात एक चिमूट काळं मीठ घेतलेलं आहे मी ते घालून घेऊ पाणी घालून घेऊया घ्यायचं आहे तर बघा इथं आपल्याला कलरफुल सरबत तयार आहे आणि एकदम आयुर्वेदिक सरबत आहे जास्वंदीच्या फुलांचं डायरेक्ट आपल्याला पोटातूनच आयुर्वेदिक भेटणार आहे गुलाबी सरबत याच्यामध्ये गुलाबसुद्धा घातलेले म्हणून मी गुलाबी सरबत म्हणते गुलाबाच्या पाकळ्या घातलेले आहेत तर हे सगळं आयुर्वेदिक आहे आपण केसांना जे तेल करतो जास्वंदीच्या फुलाचं ते डायरेक्ट आपल्याला आतूनच भेटणार म्हणून मी इथं जास्वंदीच्या फुलांची पावडर करून घेतली याच्यात काही गुलाब मिक्स केले आणि थोडीशी एक चमचा साखर मिक्स केली तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कुठून बघते कुठून नाही तर रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील आपण जी लिंबू पावडर केलेली आहे ती एक पॅक बरणीमध्ये भरून ठेवा ही पावडरसुद्धा पॅक बर्णीमध्ये भरून ठेवा आणि सरबत असं नक्की करून बघा तुम्हाला नक्की आवडेल तर चला आजच्यासाठी धन्यवाद भेटूया कपडच्या नवीन रेसिपीमध्ये तोपर्यंत छान राहा मस्त राहा आणि खुश राहा